मार्गदर्शन करेन एवढी क्षमता अजून माझ्यात निर्माण झालेली नाही. पुढे भविष्यात मला संधी मिळाली तर मी ती करेन आणि त्यावेळेस मात्र नक्की मार्गदर्शन करेन. आज मात्र मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधेन. तत्पूर्वी आपल्या महाराष्ट्राचं आणि संपूर्ण देशाचं, संपूर्ण जगाचं जे आद्य दैवत आहे, ज्यांच्यामुळे आपण हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे हिंदू म्हणून गौरवाने आपण पूर्ण जगामध्ये आपलं स्थान प्रस्थापित केलं आहे, असं शिवाजी महाराजांना नमन करते. आपल्या समाजाचे अद्ययावत जे आहे महाराज, ताई तर सांगून गेल्या की संतांना विभागायचं नाही, पण इथे प्रतिमा आहे संताजी नागाजी महाराज, जे आपलं आपण आद्य दैवत समजतोय, महाराणा प्रताप आहेत आणि शिक्षणाची जी दारं आपल्या समोर खुली झाली असे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, समर्थ गोविंद महाराजांचा आशीर्वाद आपल्याला आहे. ज्या गावात आपण राहतो त्या गावाला प्रति पंढरपूर असं संबोधलं जातं. तसंच बहुळा नदीचं उगम, गंगेचं पावित्र्य असलेलं स्थान आपल्या गावात आहे. इथून ती नदी, जरी नाव तिचं वेगळं असेल बहुळा, आणि हरेश्वराचं जे संदर्भ, ऐतिहासिक संदर्भ आहे, अशा पावनभूमीत आपण राहतो, वास्तव्य करतो. तुमच्या सगळ्यांना मी इथूनच, मुलगी आहे, चरण स्पर्श करायला नको, पण माझे मोठे जे ज्येष्ठ आहेत त्यांना सगळ्यांना मी चरण स्पर्श करते. तुमच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि दोन शब्द आपण ऐकून घ्या, कारण कार्यक्रमाचं आयोजन करणं गंमत नाही आहे हो, खरंच खूप कठीण काम आहे. कार्यक्रमाचं आयोजन करणं, सगळ्यांच्या मनं सांभाळणं, सगळ्यांचे रुसवे फुगवे काढणं, ह्या गोष्टी खरंच खूप कठीण आहे. मला याचा संपूर्ण अंदाज आहे की हा कार्यक्रम उभा करण्यासाठी सतत तुम्ही 15 दिवसापासून जी मेहनत घेत आहे, जे परिश्रम घेत आहे आणि ज्या पद्धतीने आपण कार्यक्रम आयोजन केलं ते अत्यंत खरंच खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण ऐकलं, किशोर आप्पा पाटील यांना ऐकलं, स्मिताताई वाघ यांना आपण ऐकलं, त्यांनी आपल्याला, आपल्या समाजाला, आपल्या कार्याला भरभरून सपोर्ट दिलं, पुढे देण्याचंही आश्वासन दिलं. याच्याही बद्दल आपल्या सगळ्यांची जी त्यांना प्रामाणिकपणेची पावती तुम्ही दिली त्याबद्दल कौतुकच आहे आणि ते आपल्या पाठीशी सदैव उभे आहेत. आपल्या समाजाचे अध्यक्ष डॉक्टर शांतीलाल दादा, तसेच आपल्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य इथे आहेत, सचिव आहेत राजेंद्र सर, आणि आपले वरिष्ठ सल्लागार जे आहेत, ज्यांनी समाजाची धुरा ह्या कार्याला एक सामाजिक संघटन उभं करावं याच्यासाठी सुरुवात केली, असे आद्य डॉक्टर झेलवार सर आदरयुक्त आहेत, आपल्यासाठी वडिलांसमान आहेत. माझे काका, आमचे काका वडिलांच्या जागेवर आहेत, कडुवा काका, पुन्हा पहिले अध्यक्ष, आपल्या समाजाचे पहिले अध्यक्ष प्रदीप ढाकरे सर आहेत, आपले सर आहेत पुंडलिक सर आहेत आणि स्टेजवर आपले सरताळे सर आहेत, आमचे मामा आणि सरवाल सर, सगळ्यांचं मी यावेळी स्वागत करते. आणि आपले जे अतिथी आहे जे आलेले नाही त्यांचंही मी स्वागत करते. काही आपले निघून गेले त्यांचंही स्वागत करायला पाहिजे, कारण मलाच बोलायला आपण संधी दिली, ती माझ्यावर जबाबदारी आहे. आणि आपले जे पिंपळगावाची जी हे आहे कार्य महिला कमिटी जी आहे, तुलसी माहुरे, चंद्रकला कैलास झेलवार, तत्पूर्वी आपल्या अध्यक्ष असतील ना, महिला अध्यक्ष, हां स्वागत उत्सव, हां आपल्या जे कार्यक्रम आहे, आपली कमिटी जी आहे पिंपळगावची, त्यांचे अध्यक्ष आहेत चंद्रकांत माहोर, महिला अध्यक्ष आहे सौ वंदना झेलवार, सचिव आहेत रघुनाथ ढाकरे आणि महिला सचिव आहेत ज्योती नैनाव. यांचं सगळ्यांचं मनापासून खूप कौतुक. यांच्यावर जास्त भार होता हा कार्यक्रमाचा, सोबत आपण सगळ्यांनी साथ दिली. असे सगळ्या महिला कमिटी आणि पुरुष कमिटी आहेत. यात नथुराम ढाकरे सर आहेत, वरिष्ठ ज्येष्ठ आहेत, मार्गदर्शक स्टेजवर होते ते, आता मला वाटते गेले घरी. भाऊलाल हरी ढाकरे, कैलास रामदास नैनाव, रामदास सेनपडू चौधरी, अनिल मोतीलाल ढाकरे, अजय पंडित नैनाव, भारत महादू मंगरुडे, संजय रामदास सरताळे, तुकाराम इंदरचंद माहोर, संजय कडुबा महिराव, गजानन नामदेव आगवाल, ज्ञानेश्वर जगन मंगरुडे, ज्ञानेश्वर मोतीलाल ढाकरे, भगवान रूपचंद माहुरे, ज्ञानेश्वर त्र्यंबक पंचोळे, कैलास नामदेव माहुरे, शिवानंद गोविंदा ढाकरे, अमोल नामदेव माहुरे. खरंच यांच्यासाठी यांचं नाव घेणं फार कर्तव्यच आहे, कारण हे यांनी जर इतकी मेहनत केली नसती तर आज आपण मला पण सौभाग्य मिळालं नसतं तुम्हाला सगळ्यांना भेटण्याचं. महिला कमिटीमध्ये तुलसी माहुरे आहे, चंद्रकला झेलवार, शोभाताई नैनाव, पूजा पंचोळे, रेखा ढाकरे, शोभाबाई नैनाव, शांतीलाल नैनाव, दोन आहेत ना हां, म्हणून विद्याबाई पुंडलिक नैनाव, माया आगवाल, राधाबाई ढाकरे, ज्योती झेलवार, पद्मा झेलवार, संध्या नैनाव, लता झेलवार, संध्याताई नैनाव, शारदा मंगरुडे, माया ढाकरे. सोबत आपल्यासोबत जे आलेले सगळ्यांचे जर मी नाव घेतले असेल किंवा नसेल, विसरली असेल तर आपण मोठ्या मनाने मला माफ कराल. ह्या पत्रिकेवर जेवढे नावं होते मी घेण्याचा प्रयत्न केला, जे उपस्थित होते त्यांचा. त्याच्याही व्यतिरिक्त आपले जे दानदाते आहेत, ज्यांचे पोस्टर लागलेले आहेत आणि ग्रुपवर सुद्धा ते होते, ज्यांनी आपल्याला मदत केली, म्हणजे आपल्यालाच म्हणावं लागेल मी तुमचीच आहे, मी तुमचं म्हणून परकी होऊ इच्छित नाही.
मला आपलं म्हणण्यात जास्त आनंद आहे, कारण मी तुमची मुलगी आहे म्हणून इथे उभे आहे आणि उभे राहायलाही मला 3 तप करावे लागले, संघर्ष, तेव्हा उभी आहे. तुम्ही इतके मोठ्या मनाचे नाही आहे, तुम्ही मला तावून सुलावून घेतलंय. 3 तप मला मेहनत करायला लावली आणि आज इथे उभं केलं, म्हणून मी ते प्रेम अबाधित ठेवते. तुमचं प्रेम मला सतत मिळत राहील, मिळेल ह्या अपेक्षेसह ज्यांनी तांदूळ असेल, गहू असेल, पेंडॉल असेल, मिठाई असेल किंवा अजून बाकीच्या पैशाच्या रूपाने ज्यांनी ज्यांनी मदत केली या सगळ्यांचं मनापूर्वक आम्ही स्वागत करते आणि कौतुकही करते. समाजाचा कार्यक्रम घेणं आणि समाजाला, सगळ्या समाजाला सोबत घेऊन कार्यक्रम घेणं याची गंमतच वेगळी आहे. घराघरातून असेल, फुलं फुलाची पाकळी असेल, आपापल्या आर्थिक कुवतीनुसार ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं सगळं मनपूर्वक अभिनंदन. आता मला असं वाटतं, मला माहिती आहे सगळ्यांना भूक लागली आणि आपल्याला पण जेवायची वेळ पण झालेली आहे, पण तुमचं हे आमदार आणि खासदार यांची तारीख मिळवणं थोडासा उशीर झाला असेल, पण मला असं वाटत नाही सर की हळदी कुंकाचा कार्यक्रम काही त्याला विशिष्ट वेळ लागते. हळदी कुंकाचा कार्यक्रम असा आहे तो तुम्ही 12 महिने केव्हाही घेऊ शकता, है ना. आपली संस्कृती ती, आपण ज्या हिंदू संस्कृतीमध्ये राहतो त्या हिंदू संस्कृतीमध्ये हळदी कुंकासाठी काही म्हणजे मकर संक्रांत किंवा रथसप्तमी पर्यंत असं नाही, पण तुमच्या खरंच आज 2 वर्षापूर्वीचा सोहळा मला आठवत आहे. आजचाच तो दिवस होता, आजचाच तो दिवस होता. ह्या अशा मंगल पिंपळगाव हरेश्वर प्रति पंढरपूर मानल्या गेलेल्या ह्या गावात आपल्या समाजाने, पूर्ण समाजाच्या राज्य कमिटीने, पूर्ण जिल्हा, पूर्ण जे काही जिल्हे जिल्हे आहेत त्यांच्या कमिटीने मिळून जो भव्य समारंभ, जो सामूहिक विवाह सोहळा साजरा केला होता, तो सामूहिक सोहळा माझ्या डोळ्यासमोरून आजही जात आहे की किती या पद्धतीने महिलांनी सुद्धा किती एकोपाने आणि किती मेहनतीने हा कार्यक्रम साजरा केला होता. तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही खूप सुंदर आहात मनाने की तुम्ही आता कार्यक्रम करायला पुढे येत आहात, त्याचा मला खरंच खूप आनंद वाटतो. ज्या गावात, thank you, धन्यवाद. मला असं वाटतं की आपलं गाव, ज्या गावाला ऐतिहासिक जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीनुसार आपण आपल्या गावाचं गौरव वाढवावं. आणि आज जे इतके पारितोषिक आपण वाटलेत विद्यार्थ्यांना, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे KG ते PG पर्यंत म्हणू हवं तर डॉक्टरेट पर्यंत, आणि जे वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी वेगवेगळे आपल्या पदं मिळवली किंवा कार्यरत आहे अशांचं सगळ्यांचं स्वागत करणं, सगळ्यांची नावं घेणं, मिळवणं, याही पेक्षा एक दोन सुटले असेल तर मोठ्या मनाने ते तुम्ही पुढे पुढे घेऊ शकतो आपण, पण त्याच्यात वाईट वाटायचं काही कारण नाही. पण इतक्या मोठ्या प्रमाणात स्वागत करताना म्हणजे देणारे थकले होते अक्षरशः स्टेजवरचे की बा किती स्वागत, इथे सगळं भरलेलं होतं तुमचं स्वागतासाठी. ज्यांनी बक्षीस वितरणासाठी ट्रॉफ्या दिल्या त्यांचंही खूप कौतुक आहे. खूप मोठं मन लागतं हो हे सगळं करायला. आपण थोडे मोठ्या मनाचे नाही राहिला आहोत. ह्या तंत्रज्ञानाच्या ह्या क्षेत्रात आपण म्हणतो की कलियुग आलं, रामयुग आलं, सत्ययुग आलं, विज्ञान युग आलं, आता आहे तंत्रज्ञान युग. ह्या मला वाटते मी काही जर महिलांचं लक्ष नसेल तर बोलत नाही. मला माहिती आहे 100% तुम्हाला उपदेशाची गरज नाही, तुम्हाला उपचाराची गरज आहे आणि उपचार करायच्या मार्गाने तुम्ही लागलेल्या आहात याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. म्हणून थोडंसं मला हे माहिती आहे की शिक्षणाच्या क्षेत्रात आपण महिलांना, पोरींना पुढे जातोय, पण याच्याही पेक्षा कमिटीने, अध्यक्षांनी किंवा समाजाने आपल्या गावात 100-125 मुलं लग्नाचे आहेत तर त्याच्याही साठी मंथनाची गरज आहे, ती आता उपचाराची गरज आहे आपल्याला. आपल्याला आता उपचारच करायचे आहे की बा आपण काय करायला पाहिजे की आपल्या मुलांचे विवाह होतील, आपण काय करायला पाहिजे की शिक्षणाच्या प्रवाहासोबत आपल्याला घरच्याही गोष्टी, नाविन्यपूर्ण गोष्टीत आपल्याला कसं कौशल्य प्राप्त करावं लागेल. मी खूप बोलू शकते, मला माहिती आहे, मी 4 तास 5 तास बोलू शकते, पण आता आपण हे करत असताना सुद्धा सरकारने जसं ताई बोलून गेल्या की मोदी साहेबांच्या राज्यात असं झालं तसं झालं, खरंच आहे ते. अजून त्यांच्या राज्यात खूप चांगलं झालं की राष्ट्रीय शिक्षा नीती जे शिक्षणाच्या क्षेत्रात आहे, पुंडलिक सरांना कल्पना असेल त्यांची राष्ट्रीय शिक्षा नीतीमध्ये काय काय बदल होते. आता पारंपरिक शिक्षणाची गरज त्यांनी ठेवलेली नाही. कौशल्याधिष्ठित शिक्षण, त्यासाठी वयाची मर्यादा नाही, त्यासाठी फक्त आवड पाहिजे, रुची पाहिजे. शासन आपल्या दारी आहे, वेगवेगळ्या योजना घेऊन आपणही ते करू शकता. मला असं वाटतं की फक्त 2 कार्यक्रम घेतले किंवा आपण तयार झालो तेच एक बदल नाही. परिवर्तन करायचं असेल तर पहिले आपली भूमिका ठरवणं गरजेचं आहे. आपल्या गावात, आपल्या ह्या गावात आपल्यांना सोबत ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल. जसं मी मागच्या वेळेस आली होती, दादांनी शाळा काढली, मला तो आवडला प्रकल्प. तुम्ही वेगवेगळे छोटे छोटे उद्योग काढू शकता. मला माहिती आहे तुम्ही चांगल्या भरल्या पुरल्या घरातल्या आहे, भरपूर पैसे तुमच्याजवळ. 10-10 महिलांना रोजगार निर्माण करू, 10-10 पोरांना रोजगार निर्माण करू, असं काहीतरी व्यवसाय सुरू करण्याचं ह्या गावातल्या कमिटीनेच ठरवायला पाहिजे असं मला वाटतं. तुमचा जो आधारस्तंभ आहे शांतीलाल डॉक्टर, आपले खूप नाविन्यपूर्ण नवीन नवीन, कारण नवीन नवीन गोष्टी करणारा तरुण वर्ग तुमच्याजवळ आहे. मी या सगळ्या पोरांना खूप लहानपणी पाहिलंय, त्याच्यामुळे मला यांचे चेहरे आठवतात, नाव आठवत नाही. पण आता हे मोठे झाले आहेत, यांना काहीतरी करून दाखवायचं आहे. यांना नवनवीन प्रयोग करू द्या, यांना नवोपक्रम करू द्या, वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतून पुढे पुढे येऊ द्या. प्रथम पहिली पायरी चढणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर म्हणत असाल की उद्योग क्षेत्र निवडायचं असेल तर डायरेक्ट पहिलेच कारखाना आणून ठेवा, असं नाही होत.
तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीतून सुरुवात करा. मी तर म्हणते, महिला भगिनी इतक्या क्रिएटिव्ह आहे, इतक्या मनाने, इतक्या विचाराने प्रगल्भ आहेत. त्यांनी आता त्यांच्याजवळ सवड पण आहे, त्यांचे मुलं मोठे झाले, त्यांच्या घरात सुना आल्या, त्या नातूपंतूच्या झाल्या आणि त्या तरुण पण आहेत. कोण सांगेल हो यांना या आज्या झाल्यात म्हणून? सांगा बरं, केवढ्या तरुण आहेत या. यांनी चांगले नवीन नवीन कामं करावे समाजाला दिशा देण्यासाठी. आम्ही खूप कामं करतो हो, पण आमचं सौभाग्य म्हणेल किंवा तुमच्या हिशोबाने म्हणेल की आम्ही खूप दूर आहोत. आम्ही तिकडे खूप कामं करतो, कारण इकडे येऊन आमची जी रोजीरोटी आहे, आमची जी कर्मभूमी आहे, ती कर्मभूमी दूर असल्यामुळे आम्ही छोट्या छोट्या गोष्टी तिथेच करतो. पण तुम्ही आता ते करू शकता. शिक्षणाची अजिबात गरज नाहीये ह्या कामासाठी. तुम्ही जर म्हणत असाल की शिकेल नाहीये वा, अनपढ आहे वा, कर नी सकवा, बिलकुल भी गरज नाही. देश मका असा कित्ता तरी उदाहरण आहे की जे शिकेलच नाही तरी उनना इतो भव्य परिवर्तन कर्यो करके बताय. थोडंसं आपला ती नवीन पद्धतचं विचार करबा की गरज आहे. समाज काले, आपल्या गाव काले विकास करबा काले. कितना साल लग गया मंगल कार्यालय उभो रो, सबसे अच्छी बात या, कितनी भव्य जगह है या. का नसीबवान है कि जगह का पैसा भी लग्या नहीं, है ना? नहीं तो करोड़ों रुपया जगह मत जाता, नहीं की? तर अब आपलो कर्तव्य आहे सबको. आणि या जगा जसं ताईंनी सांगितलं की समाजाची आहे बाई, आपण प्रत्येक समाजासाठी देऊ शकतो ते, तर हेही काम खूप महत्वाचं आहे. मला खरंच खूप आनंद झाला तुमच्याशी येऊन. मला दादांनी 3 मिनिटं वेळ दिला होता. <laughs> दादा म्हणे, 2-3 मिनिट बोल म्हणे ताई. म्हटलं, दादा, 7 तास 8 तास प्रवास करून आली, सुट्ट्या टाकून आली, बोर्डाची परीक्षा सुरू आहे, आजची पण सुट्टी जाईल, उद्याची पण जाईल, तिकीट मी इमर्जन्सीमध्ये काढून आली, 3 मिनिट. माझ्या सगळ्या माय भाभ्या, सगळ्या माय बहिणी आहेत, नातवंड आहेत, किती सुंदर डान्स केला त्या पोरींनी. किती या मुलींचं शेवटपर्यंत स्वागतासाठी स्टेजवर फुलं आणि ट्रे देत गेल्या ह्या मुली, किती कौतुक करावं त्यांचं. नवीन नवीन बदल आपण स्वीकारतो आहे, स्वीकारायला पाहिजे आपण. आणि त्याच दृष्टीने मला असं वाटतं की तसंही बहिणी थोड्या थोड्या दादांचं थोडं ऐकतात, थोडं नाही ऐकत. मी म्हटलं, हो दादा, 3 मिनिटं, है ना? तर मला असं वाटतं माझ्या याच्यात तुम्ही खरंच 3 मिनिटापेक्षा मी कितीतरी मिनिटं घेतलेले आहेत. मार्गदर्शन करण्यापेक्षा मी संवाद, याच्याही नंतर आपले कार्यक्रम झाले तर आपण बोलूयात, सोबत राहू द्यात. तुम्हाला 10-15 असे असे काही छोटे मोठे व्यवसाय देते की तुम्ही आनंदाने कराल, काहीही खर्च न लागता. तुम्ही आमच्या भावांच्या मागे लागणार नाही, असे व्यवसाय तुम्हाला देते. आपण कार्यक्रम जेवण झाल्यावर सोबत बसूया. मी आज माझी आज जायची घाई नाही आहे, मी उद्या जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या महिलांमध्ये आपण संवाद साधू शकतो. कारण तुम्ही बिझी राहाल, तुम्ही चांगल्या विचाराने काम कराल, तर आमच्या सगळ्या दादा लोकांना पण नवीन नवीन कामं करायला उत्स्फूर्त अशी प्रेरणा मिळेल असं मला वाटतं. आणि करू या वयाची काही मर्यादा नसते. आपण मला इथे बोलवलं, माझा मुलीचाही तुम्ही सन्मान केला. समाजातली पहिली अशी मुलगी आहे, ती 2 महिन्यापूर्वी युनिव्हर्सिटीत प्रोफेसर पदावर जॉईन झाली, विदाऊट मनी, लग्गा, काही आमदार नाही, खासदार नाही, आमचं कोणी नाही हो. आम्ही पैसे भरून कामं नाही करत. आम्ही कुठे डोनेशन पैसे भरून कामं केलेले नाही. मी पण नाही केले, माझ्या पोरींनी पण नाही केले. आली होती ऑर्डर तिला, वर्धेला कॉलेजला 40 लाख रुपये द्या, सिनियर कॉलेजला लावतो. मुलगी म्हणाली, मी 40 लाख देऊन नोकरी करणारच नाही, मला नाही करायची नोकरी. 40 लाख, मी कॉमर्सची विद्यार्थिनी आणि माझ्याजवळ टॅलेंट आहे, क्वालिफिकेशन आहे. युनिव्हर्सिटीत लागली. 2 जानेवारीला ती रेग्युलर संचालकाच्या स्केलवर प्रोफेसर पदावर ती जॉईन झाली. तर ते आपण करू दिलं, विश्वास ठेवलं मुलांवर तर करतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपला आपल्यावर विश्वास असायला पाहिजे. भांडू नका, गावात एकोपाने राहा आणि छोटे मोठे समंजस असेल काढा, काही गरज नाही. मनावर मनाला लावून घेऊ नका. मनावर घ्यायच्या काही गोष्टी आणि मनावर अशा घ्यायच्या. खूप मला खूप आवडतं बा. मला तुम्ही नाव पाडत चला, माझी बदनामी करत चला, माझ्याविषयी चुगल्या करा, काही करा, मला आवडतं, कारण मला त्यातून प्रेरणा मिळते काम करायची. मी अजिबातच घाबरत नाही या गोष्टींना. मला असं वाटतं आपलं नाव चर्चेला गेलं पाहिजे. आपल्यात काहीतरी टॅलेंट आहे म्हणून आपली चर्चा होते, कोणाची थोडी चर्चा होते, नाही का? आणि मग सोबताने मिळालंय आम्हाला, काही वारसा थोडी मिळालाय, बापदादांचा नाही मिळालाय. आता मला मिरवतात, दादा एक विषयात PhD, मी 10 विषयात PG आहे. दुरुस्ती करते मगाशी सरांची घाई गडबडीत. एक विषयात PhD पुरेशी होते, डॉक्टरेट व्हायचं होतं मला. 10 विषयात PG केलं मी, पण शिक्षण थांबवलेलं नाही, शिक्षण थांबवलेलं नाही. आजही तुम्ही, मी तुम्हाला देते, तुमच्या इथे शिक्षणाची गंगा कशी वाहते याची मला संपूर्ण कल्पना आहे. आताही पूर्ण महाराष्ट्रात कॉपीमुक्त अभियान इतकं तंतोतंत पाळलं जातं की दादा सगळे कॅमेरे कशा कशा परिस्थितीतून परीक्षा देतात, पण तुमच्या गावाला वरद हस्त मिळाला आहे तर तुम्ही फायदा करून घ्या, शिक्षण घ्या. शिक्षणाची गंगा तुमच्यापर्यंत येते, घ्या. शेवटी सर्टिफिकेट पण महत्वाचं आहे, पण आम्ही खरंच खूप खडतर शिक्षण घेतलंय, शिक्षणाचं चीज केलंय त्या पद्धतीने. आता पण तुमचं काही वय नाही झालंय, पूर्ण शिक्षण असेल तर घ्या तुम्ही शिक्षण. कुछ नहीं वय भाभी, है ना? आपली भागवत भू, डॉक्टर भागवत भू, शिक्षण को वय नहीं रहे. शिको तुम अभी, अब वाटा नहीं तुम नातू पंतु क्या है, है ना? ले सको तुम, या आपलो देवर है, है ना? प्राचार्य, तुम एडमिशन ले, शिको, आगे जाओ. सब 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 अच्छा है. या नैनाव परिवार, माहोर परिवार, या गाव में सब है. मैं इतना सरनेम तो मुझको याद नहीं रहे बाल, पण सब आपला बेट्यान को, आपला घर का बाहन को, सबको शिकारा. तुम्हाला ते अंदाज नहीं हुआ ताईना अनुभव काय का गए की आज मग मारो सुसरो मर्या पर चप्पल काढ का बाहेर गाव को गए. तुम्हाला कुछ भी बंधन नहीं है.
है की बंधन मावशी? देखो, है ना? कुछ नहीं बंधन. तुम अच्छा रहो, करो, कित्तो खर्चा करो. अरे, कितनी अच्छी भाभी है, सुंदर सुंदर, पार्लर में जाकर मेकअप तैयार करके आए. हमारी तो तैयार करवा भी टाइम नहीं मिला, है कि नहीं? तो फिर कई तुम्हारी बंधन नहीं है, बस सबको लेकर चलो, कुछ तो भी काम करो. आणि आजू बाजू को जो है ना परिवर्तन निगेटिव भी रहे तो पॉजिटिव लेओ, कई फर्क नहीं गिरा, पॉजिटिव लेनो बहुत महत्व को है. छोरा बहुत अच्छा है तुम्हारा, सब अच्छा अच्छा ठिकाणी काम कर रहा, कितना डॉक्टर है, छोऱ्या भी शिकेले तुम्हारी, छोरा है, कितना वाईट परिस्थिती में से आयले हम. शिकबो भी नहीं देल तो हमाती, ब्याह हो गए करके घर को पठा देल तो. नहीं कई तो काको, गोविंदा काका ने भेजी नहीं थी मको, छोरी को ब्याह वाले घर को भटकाए. आणि आज गोविंदा काका का छोरा, बेटा, बवा शिको वा, हम है तुम्हारा पीछे, कितो परिवर्तन है यो. बहुत अच्छो गाव है यो. या गाव की गरिमा अशीच रही पाहिजे. विकृती छोड़ देनो, विकृती रहे वा, विकृती सब तरफ है, दो चार ठिकाणी. विकृती को आपण आदर्श लेवा की गरज नहीं है, आपण अच्छा बातान को आदर्श ले पाहिजे. असा छोटा मोठा कार्यक्रम जे होता रहे, ये तो कार्यक्रम बहुत बड़ो है, पण इका व्यतिरिक्त जे छोटा मोठा कार्यक्रम लेता रहे, तो कृपया करके सबना सहयोग करनो, लेकर चलो. याच तुम्हारी सबको मारी नम्र विनंती है. बेटी करके तुमने मको जो सम्मान दिया, तुम दे हमेशा सम्मान. मारो कोई विरोधक नहीं या गाँव में, मको सब प्रिय है, कोई विरोधक नहीं रहा, कुछ नहीं मैं दिमाग में ये सब कुछ, सब महाराज है ना, फिर विरोधक कई करोगी? दांत भी महाराज, होठ भी महाराज, गरज कई है मको विरोध करबा की? करके सब काम जो करनो है, सबको लेकर करनो है। करके उपदेश पेक्षा उपचार तरफ कई करनो पड़, इकी निश्चितच कमिटी ने सुद्धा नोंद ली पाहिजे कि हमारा गांव का 100-150 छोरा ब्याह का कसा रह गया, तुम्हारा ध्यान क्यों नहीं हुआ छोरा तरफ? वह भी बहुत है। जसो ताई ना कहे कि लोका इधर उधर की छोऱ्या ला रहा, दूर दूर की, फसगत हो जाए, या भी बात से तुम सावधान रहो आणि या भी बात से तुम बहुत चौकसी करके ये सब बाता करो। जो तुमने अपन जो स्वीकारेले सर्व धर्म किंवा सब तेली, यो सब स्वीकारेले, वो उकामा भी चौकसी करके तुम रिस्क ले सक, अशी रिस्क लेनो थोडीशी आपला लिए रिस्क हो जाए. तर ये तुम्हारा प्रेम, जिव्हाळो, आत्मीयता, जो तुमने मको सम्मान दियो आणि म्हारा भी हिंदी विषय सलाहकार समिति की नोंद ली, इकाबद्दल राज्य कमिटी को भी बहुत बहुत धन्यवाद. आणि पिंपळगाव जो कमिटी है, उनना मको जो यहाँ बुला का सबसे तुम्हारे से सबका मुख दर्शन तो होएच मारो, देख रही थी सबको कौन कौन आएले, जुनी पीढ़ी कितनी है, नवीन पीढ़ी कितनी है, मन बट का सबको ऑब्जर्व कर रही थी मैं कि कौन कौन है, कौन है भाई का, मतलब सब तो नातलगच है। मारा माँ को माहेर भी ह्याको छे, मारो भी माहेर ह्याको छे, मारी दो चार बुआ भी ह्याच आकर रहेले, है कि नहीं? फिर उनको गोताळो भी मारो छे। तो मको बहुत अच्छो वाट्यो, तुम्हारा सबसे मारी मुलाकात हुई, तुमने मको सहन कर्यो, इत्तो टाइम होकर भी तुम शांतता से मको ऐकरा, याच मारा प्रेम की, तुम्हारा प्रेम की मारा बद्दल की पावती मको मिली। आणि कुछ बोलताना मारा शब्द से कमी उच्च हुए तो तुम जरूर माफ करोजो. धन्यवाद.